चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
रक्षाबंधनापूर्वी बहिणींच्या खात्यावर तीन हजार जमा होणार, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे प्रतिपादन. कागल येथे महिलांकडून सत्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत राज्यातील अधिकाधिक महिलांना लाभ कसा देता येईल हा प्रयत्न राज्य शासन करीत आहे. सर्व पात्र महिलांना लाभ देण्याचे सरकारचे धोरण आहे. रक्षाबंधन सणापूर्वी पात्र महिलांच्या खात्यावर दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा करून भाऊबीजेची भेट देणार आहोत, असे प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केल्याबद्दल कागल शहरातील महिलांच्या वतीने मंत्री मुश्रीफ यांचा सत्कार करण्यात आला, तेव्हा ते बोलत होते. भैया माने, चंद्रकांत गवळी, प्रकाश गाडेकर, प्रवीण काळबर, आशा काकी माने, संगीता गाडेकर, छायाताई सोनुले, पद्मजा बालबर, सुषमा पाटील, संगीता कुंभार आदी उपस्थित होते. मंत्री मुश्रीफ म्हणाले, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या घोषणे या योजनेची घोषणा केली आहे. त्यांचे तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मी आभार व्यक्त करतो. महिलांच्यासाठी अनेक योजना महाविकास आघाडीने सुरू केल्या आहेत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.